सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना फुलवली नारळाची बाग. नारळ म्हटलं की आपणास कोकणाची आठवण होते, परंतु सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यानं नारळ बाग फुलवली. नारळाच्या या बुटक्या जातीनं सर्वांचं लक्ष वेधलंय. शेतकरी विष्णू तुकाराम ननवरे असे नारळाच्या या बुटक्या जातीच्या शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे. सोलापुरातील विष्णू ननवरे यांनी तज्ज्ञांच्या मदतीनं 40 डिग्री सेल्सिअस तापमानात त्यांनी नारळाची बाग एका एकरात फुलवली. एका एकरात नारळाच्या झाडांची रोपं 15 बाय 15 वर लागवड केली. एका एकरात साधारण 200 नारळाच्या रोपांची लागवड त्यांनी केली. एका नारळाच्या झाडापासून विष्णू ननवरे यांना 100 पेक्षा अधिक नारळ मिळतात. तसेच विष्णू ननवरे यांनी या नारळाच्या बागेत 2 वेळा कांदा आणि मेथीच्या भाजीचा आंतरपीक घेऊन 2 वर्षात 2 लाखांचं उत्पन्न देखील मिळवलंय. 30 रुपये दराप्रमाणे एका झाडापासून जवळपास 5 ते 6 हजारांचा फायदा होतो. तर 100 झाडे वर्षाकाठी 50 ते 60 हजारांचं उत्पन्न देतात. तर 500 झाडे लावल्यास 5 ते 6 लाखांचं उत्पन्न देतात. हे नारळ तुम्ही अगदी हाताने तोडू शकता. या झाडाला भरपूर नारळ येतात. या झाडांची उंची अगदी कमी असल्यानं तोडणीला अडचण येत नाही. नारळ हे शरीरासाठी अमृत असल्यानं त्याची हातोहात विक्री होते. विष्णू ननवरे यांच्या नारळाच्या बागेचा पंचक्रोशीतच नाही तर सोलापूर जिल्ह्यात कौतुक होत आहे.
माझे नाव विष्णू तुकाराम ननवरे माळी, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझी 3 एकर जमीन असताना मी 1 एकर नारळाच्या बागासाठी निवडलेली आहे आणि नारळाची बाग लावताना 15 बाय 15 लावलेली आहे. <coughs>
काय का बरं या शेतीकडे वळावं नारळाची?
अजून नारळाची शेती म्हणजे उन्हाळ्यात पाणी वातावरण छान असल्यामुळे मी ही बाग निवडलेली आहे आणि आंतरपीक म्हणून दरवर्षी 1-1 लाख रुपये उत्पन्नही झाले. आणि सध्या आता एका <clears throat> नर्सरीवाल्याने 300 नारळाचं आवरेज सांगितलं असताना सुद्धा 100 नारळ लागले तर बी बस आहे. जागेवर 20 रुपये ठोक व्यापारी घेऊन जातात, किरकोळ 30 रुपये नेतात.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेतकऱ्यासाठी ज्या शेतकऱ्याला निचरा होणारी जमीन काळी असेल तर उन्हाळ्यात पाणी असेल तर नारळाची बाग लावणं आवश्यक आहे.
काय होतंय खताचं व्यवस्थापन कसं असतं फवार?
खताचं म्हणजे खत 1840, 1919, गावखत, कोंबडी खत, सुपर, पोटॅश ही खते घालणे, 3 महिन्याला एकदा घालणे.
नारळाची वाढ व्हायला काय स्प्रे मारत असतंय काय तर?
काय सुद्धा नाही, स्प्रे वगैरे काय नाही, फक्त घड निघाल्यानंतर <clears throat> chloro 50% फवारायचं, बुरशीनाशक एक फवारा मी झालं, दुसरं काय नाही.
ठीक.
नारळाच्या या बुटक्या जातीचं नाव कोकिनाड मलेशियन असून जमिनीच्या प्रकारानुसार यात 4 ते 5 बुटक्या जातींचे वेगवेगळे प्रकार आहेत. या नारळाची रोपे विठ्ठल सूर्यवंशी यांच्याकडून त्यांनी विकत घेतली आहेत. तसेच शेतकऱ्यांना विठ्ठल सूर्यवंशी हे वेळोवेळी लागवडीपासून तर उत्पन्न मिळेपर्यंत मार्गदर्शन देखील करतात.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोलापूर जिल्ह्यामध्ये 40 अंश तापमान असताना देखील आपण नारळाची बाग अशा पद्धतीने सक्सेसफुल केलेली आहे. आज कुरुल गावामध्ये विष्णू तुकाराम नन्नवरे, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, ह्यांचं 3 एकर क्षेत्र असताना 1 एकर क्षेत्र नारळासाठी लागवडीसाठी त्यांनी निवडलं होतं. मग आपण रोपं लागवडीपासून त्यांना फळ लागेपर्यंत पूर्ण असं मार्गदर्शनाचं काम केलेलं आहे.
आणि प्रत्येक झाडाला असं फळ लागलेलं आहे. शहाळासाठी ह्याचं बाजारपेठेमध्ये चांगली मागणी आहे आणि ह्याला चांगल्या बऱ्यापैकी मार्केट देखील मिळू शकतं. सध्या ह्याचं मार्केट 30 रुपये पद्धतीने चालू आहे. आणि एका झाडाला 200 जर फळ पकडले आपण तर एका झाडापासून आपल्याला 5 ते 6 हजाराचं आरामापैकी उत्पन्न मिळू शकतं. आपण एक 100 झाडं लावली समजा तर वर्षाकाठी आपल्याला हे 100 झाडाचं 50 ते 60 हजार आरामात मिळू शकतं. असे 500 झाडं लावली समजा आपल्याला 5 ते 6 लाख रुपये एकरी उत्पादन मिळू शकतं. त्यासाठी त्याला योग्य असं खताचं मार्गदर्शन, पाण्याचं नियोजन आणि व्यवस्थित असं मार्गदर्शनाचं जर व्यवस्थित नियोजन ठेवलं तर आपल्या नारळाचं पीक बऱ्यापैकी मिळू शकतं. पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, तिथं देखील नारळाची बाग चांगली सक्सेसपैकी होऊ शकते. आपण लागवडीपासून फळ लागेपर्यंत असं पूर्ण मार्गदर्शनाचं काम करतो आणि नारळाला सध्या सध्या परिस्थिती बघता नारळाला बऱ्याच ठिकाणी देखील मागणी वाढत चाललेली आहे. आज जे आपल्याकडे जे बाहेरून नारळ येणार आहे त्यासाठी हे नारळाला बी चांगल्यापैकी डिमांड यायला लागलेलं आहे आणि 30 रुपयाच्या पद्धतीनं नारळ जाऊ शकतो. आणि शेतकऱ्याने ज्याचं क्षेत्र जास्त असेल त्यांनी बांधावरती सध्या लावू शकतात. बाबा जिथं तुम्हाला पाण्याचं रान असेल तरी त्याच्यामध्ये तुम्ही लागवड करू शकतात. नारळापासून भरपूर उत्पादन आहे आणि शेतकऱ्याने शाश्वत पीक म्हणून त्याच्याकडे बघून नारळाची लागवड करावी. त्यासाठी आम्ही तुम्हाला सदैव मार्गदर्शनाचं काम करू. मी विठ्ठल सूर्यवंशी गेली 10 वर्ष झालं त्या नारळाच्या क्षेत्रामध्ये मार्गदर्शनाचं काम शेतकऱ्यांसाठी करतोय आणि लागवड बिनधास्त करावी. माझा नंबर तुम्हाला 9922856593.
रोपे मिळवण्यासाठी संपर्क विठ्ठल सूर्यवंशी, मोबाईल क्रमांक 9922856593. Loknayak news.